नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या 21 जून ते 23 जून दरम्यान राज्यातील काही भागात वादळी वाऱ्यासह मोठ्या भयंकर स्वरूपाचा मुसळधार पाऊस या ठिकाणी होणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये काही असेही भाग आहेत की ज्या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. तर जाणून घेऊया राज्यात 21, 22 आणि 23 जून दरम्यान राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुमच्या गावाचा, जिल्ह्याचा हवामान अंदाज जाणून घ्यायचा असल्यास कमेंटमध्ये तुमच्या गावाचे नाव टाईप करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता, सुरुवातीला 21 जूनचा हवामान अंदाज पाहिला असता यामध्ये कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, गोरेगाव, दापोली, खेड, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार तसेच कोकणातील इतरही आसपासच्या परिसरात जोरदार ते मध्यम स्वरूपाचा मुसळधार पाऊस या दरम्यान होऊ शकतो. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, विटा, कराड, इस्लामपूर, सांगली, कोल्हापूर या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मित्रांनो, अहिल्यानगर, बारामती, दौंड, सोलापूर, जत, पंढरपूर या परिसरात ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असणार आहे. त्यासोबत उत्तर महाराष्ट्रात खानदेशच्या भागात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, भुसावळ, पाचोरा, चाळीसगाव, मनमाड तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, सिल्लोड, हिंगोली, पैठण, माजलगाव, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या भागात देखील आपल्या ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे. मित्रांनो, 21, 22 तारखेला होणाऱ्या पावसामध्ये वादळी वाऱ्याचे प्रमाण थोडे जास्त राहू शकते, त्यामुळे सर्वांनी काळजी घ्यावी. तसेच विदर्भात पाहिले असता यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, रामटेक, वाशिम, बुलढाणा, खामगाव, यवतमाळ, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, वर्धा एकंदरीत संपूर्ण विदर्भात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत बहुतांश भागात झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, 22 जूनचा अंदाज पाहिला असता आपण या ठिकाणी पाहू शकता, राज्यातील वातावरणात मोठा बदल झालेला आपल्याला पाहायला मिळेल. संपूर्ण मराठवाड्यात, उत्तर महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी आणि विदर्भात मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, कराड, विटा, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगर या भागात 22 तारखेला पाऊस होऊ शकतो. आणि 23 जूनचा अंदाज पाहिला असता आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता, महाराष्ट्रात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सर्वत्र होईल. तसेच कोकण किनारपट्टा, विदर्भ, मराठवाड्यात आणि उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात सुद्धा मोठा पाऊस 22 जून व 23 जून रोजी झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती पावसासंदर्भात 21 ते 23 जून दरम्यान छोटीशी अपडेट. तर मित्रांनो, हवामानात अचानक बदल होत असतो, त्यासाठी तुम्ही आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून हवामानातील अपडेट व सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.